प्राचीन भारताच्या अद्भुत रामायणातील कथा केवळ देवदैत्यांच्या संघर्षाची कहाणी नाही, तर ती मानवी भावना, दुःख आणि आशावादाने विणलेली एक अद्वितीय महाकथा आहे. या रामायणात अशा काही प्रसंगांचा उल्लेख आहे, जेव्हा महानायकांनीही निराशेच्या गहिऱ्या गर्तेमध्ये स्वतःला हरवले. माता सीता, भगवान श्रीराम आणि महाबली हनुमान यांसारख्या दिव्य व्यक्तींनीही त्या क्षणी स्वतःचा अंत करण्याचा विचार केला होता. सीतेचे अपहरण झाले तेव्हा रामाचे आयुष्य एका अनंत शून्यात बुडाले. त्यांच्या डोळ्यात सीतेची मूर्ती नित्य तरळत राहिली, पण ती भेटण्याचा मार्ग कोणताच दिसत नव्हता. वाल्मिकी रामायणात असे अनेक प्रसंग आहेत, जेव्हा राम दुखाने खचून गेले होते. एका प्रसंगात राम लक्ष्मणाशी बोलत होते. ते म्हणाले, सीता माझ्याशिवाय जिवंत राहील, पण मी तिच्याशिवाय कसा जगू? जर मला तिच्या ठावठिकाण्याचा थांगपत्ता मिळाला नाही, तर माझा ह्या देहावर अधिकारच उरणार नाही. लक्ष्मणाने आपल्या मोठ्या भावाला सांत्वना दिली, पण त्या काळोख्या विचारांनी रामाच्या मनात खोलवर घर केले होते. युद्धकाळात जखमी लक्ष्मण मूर्छित झाला, तेव्हा रामाने पुन्हा त्या विचारांमध्ये स्वतःला अडकवले. ते विलाप करत म्हणाले, लक्ष्मणाशिवाय हे जीवन अपूर्ण आहे. जर तो पुन्हा डोळे उघडणार नसेल, तर मला या जीवनाची गरज नाही. लंकेतील अशोकवन. सीता रावणाच्या कैदेत होत्या. राक्षस स्त्रिया नित्य त्यांच्यावर वाईट शब्दांचा वर्षाव करीत असत. रावणाने 2 महिन्यांची मुदत दिली होती. त्यानंतर त्याने जबरदस्तीने सीतेला आपली पत्नी बनवण्याचा इरादा व्यक्त केला होता. या धमकीने सीता खचल्या होत्या. त्या अशोकवनात एका झाडाखाली बसून हळूहळू विलाप करत होत्या. प्राणास्त्यक्ष्यामि पापस्य रावणस्य गता वश्म, त्या म्हणाल्या. त्यांना वाटले, रामापासून दूर होऊन अशा दुष्टाच्या अधीन राहण्यापेक्षा प्राणत्याग करणेच योग्य. त्या पुढे म्हणाल्या, जर मी विष किंवा शस्त्र मिळवू शकले, तर त्याद्वारे मी माझा अंत करेन. एके दिवशी त्यांनी अशोक वृक्षाकडे पाहिले आणि त्या विचारात पडल्या की या झाडाच्या फांदीवरून फास लावून प्राणत्याग करावा. पण त्या क्षणी त्यांना जाणवले की रामासाठी संघर्ष करणे हाच त्यांचा धर्म आहे. या विचारांनी त्यांना एक नवीन आशेचा किरण दिला. हनुमान, जे स्वामी भक्तीचे मूर्तिमंत उदाहरण होते, त्यांनाही कधीतरी निराशेने गाठले होते. लंकेत सीतेचा शोध घेऊनही त्या सापडत नाही, तेव्हा हनुमान हताश होतात.
त्यांना वाटते, जर मी रामाला जाऊन सांगितले की सीता सापडली नाही, तर राम वियोगाच्या दुखाने आपले प्राण गमावतील. त्यांच्या पश्चात लक्ष्मणही तसाच करेल आणि मग अयोध्येतील सारा राजकुल आणि प्रजा त्यांच्या दुखाने स्वतःचा अंत करेल. हनुमानांच्या मनात विचार आला की यापेक्षा माझा मृत्यूच योग्य. त्यांनी क्षणभर स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्याचा विचार केला, पण लगेच त्यांच्या मनात रामप्रेमाची ज्योत उजळली. त्यांनी ठरवले की मृत्यूचा विचार केला नाही तर रामाच्या कार्याला यश मिळेल. सीता, राम आणि हनुमान यांच्या कथा केवळ देवांचे गुणगान करत नाही, तर त्या आपल्याला मानवी जीवनातील एक महत्त्वपूर्ण संदेश देतात. दुःख कितीही मोठे असले तरी संघर्ष हा एकमेव मार्ग आहे. आजही रामायणातील या प्रसंगातून प्रेरणा घेता येते. जीवनातील संकटांमध्ये गहिरा अंधार जरी वाटला तरीही आशेचा किरण कधीही उगवू शकतो. संघर्ष करा आणि विजयाचा प्रकाश अनुभवण्यासाठी जगत राहा.